दसरा मेळाव्यासाठी ठाकरे गटाकडून 3 महिन्यापूर्वीच अर्ज, मात्र अद्याप परवानगी नाही. शिवसेनेसाठी दसरा मेळावा हा अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जातो. येत्या 12 ऑक्टोबर रोजी दसरा असून आता फक्त 20 दिवस शिल्लक आहेत. गणेश उत्सवानंतर आता सर्वांना नवरात्र उत्सव आणि दसरा सणाचे वेध लागले आहेत. दसरा सण अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी दसरा मेळावा रंगताना दिसत आहे. आता दसरा मेळाव्यासाठी फक्त ठाकरे गटाकडूनच अर्ज करण्यात आला आहे. मात्र अद्याप या मेळाव्याला मुंबई महापालिकेकडून परवानगी देण्यात आलेली नाही. शिवसेनेसाठी दसरा मेळावा हा अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जातो. येत्या 12 ऑक्टोबर रोजी दसरा असून आता फक्त 20च दिवस शिल्लक आहेत. दसऱ्याला अवघे काही दिवस शिल्लक असून यंदा दादरच्या छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर शिवसेनेच्या दोन गटापैकी कोणाला सभा घेण्यास परवानगी मिळणार याबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. मात्र यावेळी फक्त शिवसेनेच्या ठाकरे गटाने छत्रपती शिवाजी महाराज पार्कसाठी पालिका प्रशासनाकडे अर्ज सादर केला आहे. ठाकरे गटाकडून 3 महिन्यापूर्वीच याबद्दलचा अर्ज दाखल करण्यात आला आहे. महेश सावंत यांनी 3 महिन्यापूर्वीच अर्ज केला. मुंबईतील दादर परिसरात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज उद्यान म्हणजेच शिवाजी पार्क या ठिकाणी दरवर्षी शिवसेनेचा दसरा मेळावा रंगतो. राज्यातील राजकीय संघर्षामुळे शिवसेनेचे दोन गट पडले आहेत. त्यामुळे दसरा मेळाव्यावरून शिवसेनेच्या दोन्ही गटात प्रतिष्ठेची लढाई सुरू आहे. त्यातच आता ठाकरे गटाचे शिवसेनेचे विभाग प्रमुख महेश सावंत यांनी दसरा मेळावा आयोजित करण्यासाठी शिवाजी पार्क मेळावा यासाठी परवानगीसाठी अर्ज दिला आहे. महेश सावंत यांनी 3 महिन्यापूर्वीच हा अर्ज केला आहे. मात्र अद्याप यावर काय निर्णय घेते हे महत्त्वाचं आहे. कारण का तर प्रशासनाने कोणताही निर्णय घेतलेला नाही, असे महेश सावंत यांनी सांगितले आहे.
नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक, सोलापूर जिल्ह्यातील एकमेव अधिकृत क्लिनिक. गेल्या 15 वर्षापासून ग्राहकांच्या विश्वसनीय सेवेत. सर्व प्रकारच्या वाचा, श्रवण, टिन्निटस, चक्कर संबंधित दोषावर अचूक निदान. नामवंत कंपन्याचे श्रवणयंत्र उपलब्ध व शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवण्याची सोय. तर लवकरच भेट द्या नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिकला.
जागा वाटपावर झालेल्या बैठकीत फक्त 15 जागा वाढवून मागण्याची रणनीती आखण्यात आली आहे. दरम्यान.